तारीख होती चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस. याच दिवशी विधिमंडळात एका योजनेची घोषणा होते. या योजनेचं नाव असतं lek ladki yojana. याच योजनेअंतर्गत तुमच्या मुलीला एक लाख एक हजार रुपये मिळतात. परंतु या योजनेबद्दल नव्याण्णव टक्के लोकांना अजूनही माहीत नाही. तर ही योजना काय आहे, पैसे कसे मिळतात आणि लाभ कसा घ्यायचा याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर पैसे कसे आणि कधी मिळणार? मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये मिळतात. त्याचबरोबर ज्या वेळेस तुमची मुलगी पहिलीत जाईल त्यावेळेस सहा हजार रुपये हे मुलीच्या खात्यामध्ये जमा केले जातात. त्याचबरोबर ज्यावेळेस मुलगी इयत्ता सहावीत जाते त्यावेळेस सात हजार रुपये हे राज्य शासनाच्या माध्यमातून त्या मुलीच्या किंवा आईच्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. याचबरोबर ज्यावेळेस मुलगी आठवीमध्ये जाते, अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपये मिळतात. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस मुलगी अठरा वर्षाची होते, अठरा वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपयांची रक्कम राज्य शासन त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करतं. तर आता आपण जाणून घेतलं की पैसे कसे आणि कधी मिळतात, परंतु या योजनेला अर्ज कसा करायचा, यासाठी पात्रता काय आणि यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत याची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत देखील शेअर करा. तर आता ही योजना कोणासाठी आहे, म्हणजेच या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता की नाही? तर यामध्ये पहिली अट अशी आहे की मुलीचा जन्म हा एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतरच झालेला असावा. यानंतर तुमचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. जर उत-, उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असेल तरच या योजनेसाठी तुम्ही पात्र ठरत असून या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर आता अर्ज कुठे आणि कसा करायचा? तर अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे अर्ज सादर करायचा आहे. मुलीच्या जन्म प्रमाणपत्र, आईचे आधार कार्ड व मुलीचे आधार कार्ड ही कागदपत्रे जमा करून तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर राज्य शासन तो अर्ज व्हेरीफाय करतो. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर या योजनेसाठीची जी रक्कम आहे ती मुलीच्या खात्यामध्ये जमा होते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.